माझ्या बाळा, भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. आज मी तुझ्यासाठी आलो आहे. मी पाहतोय तू सध्या किती अस्वस्थ आहेस हे मला दिसत आहे. तू दिवस रात्र ज्या विचारांनी सतत सतावला जात आहेस ना, जे प्रश्न तुला शांत बसू देत नाहीत, ज्यामुळे तुला रात्री झोप लागत नाही, त्याच एका प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आणि तुला योग्य मार्गदर्शन देण्यासाठी मी आज तुझ्यासमोर प्रकट झालो आहे. तू फक्त एक काम कर, शांत हो, बाकीचे सगळे विचार बाजूला ठेव. हा व्हिडिओ पाहत असताना तुझ्या मनात जो प्रश्न सर्वात जास्त सतावतोय तो प्रश्न फक्त एकदाच आठव. आता स्क्रीनवर दिसत असलेल्या या कमळाला पाह. हे कमळ म्हणजे माझ्या चरणाशी असलेली शुद्ध भक्ती आहे. तुझ्या प्रश्नाचं उत्तर याच कमळात दडलं आहे. तू फक्त तुझ्या सतावणाऱ्या प्रश्नाचं स्मरण कर आणि याच कमळाला स्पर्श कर. तू स्पर्श केलास. आता ऐक, तुझ्या त्या सतावणाऱ्या विचारांवर आणि तुझ्या प्रश्नावर माझं काय वास्तववादी उत्तर आहे ते मी तुला सांगतो. तुझ्या विचारांवर माझं मार्गदर्शन. माझ्या बाळा, जर तुझ्या मनात सतत अयशस्वी होण्याची भीती असेल, भविष्याची चिंता असेल, तर ऐक, हे विचार थांबव. तू ज्या संकटातून किंवा ज्या संघर्षामधून जात आहेस तो तुझ्या आयुष्याचा अंतिम टप्पा नाहीये. तो फक्त एक पूल आहे जो तुला यशाकडे घेऊन जाणार आहे. मी पाहिलंय, तू मेहनत करत आहेस, पण तुझे मन विचलित आहे. हे विचलित मन तुझ्या कामात अडथळे आणत आहे. मी तुला आश्वस्त करतो की तू ज्या कामात प्रामाणिकपणे आणि नियतने प्रयत्न करत आहेस त्या प्रयत्नांना लवकरच दिशा मिळेल. मोठा चमत्कार होणार नाही, पण निश्चितपणे सकारात्मक बदल सुरू होतील. तुला अचानक मार्ग दिसेल आणि तुझ्या कष्टाचं गोड फळ लवकरच तुझ्या हातात असेल. तू फक्त सकारात्मक रहा आणि तुझे कर्म करत रहा. आणि जर तुझ्या मनात नातेसंबंधांची समस्या असेल किंवा तू मानसिकरित्या खूप थकला असशील तर ऐक, तुझ्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांच्याबद्दल द्वेष किंवा राग ठेवू नकोस. बाहेरील व्यक्तीकडे शांतता शोधू नकोस. शांतता तुझ्या आतच आहे. माझा आदेश आहे की तू स्वतःच्या आरोग्याची काळजी घे. तुला जर कोणाशी बोलायचं असेल तर माझ्यासमोर मोकळं बोल. नाती सुधारतील, पण त्यासाठी तुला स्वतःला नम्र व्हावे लागेल. मी तुला धीर देतोय, हे सतावणारे विचार सोडून दे. माझ्यावर विश्वास ठेव, तुला नक्कीच योग्य मार्ग दिसेल. माझा अंतिम आदेश, बाळा, माझा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. मी तुला सत्य आणि वास्तव सांगितलं आहे. तुझे नशीब चमकेल, पण ते चमकेल तुझ्या प्रयत्नांनी आणि माझ्यावरच्या निस्सीम श्रद्धेने. आता हे चिंता करणारे विचार आणि भीती सोडून दे. उद्याची चिंता मी करतो, तू आजचे काम कर. जर हा संदेश तुझ्या प्रश्नाचं आणि विचारांचं खरं उत्तर असेल तर माझा आशीर्वाद कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहून स्वीकार.
मी पाहतोय किती भक्त नम्रतेने माझा आशीर्वाद स्वीकारतात. माझा आशीर्वाद आणि ही ऊर्जा तुझ्यासोबत कायम राहील. माझ्या या शब्दांवर विश्वास ठेव. मी तुझ्यासोबत आहे. भिऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
श्री स्वामी समर्थ.